श्रीकांत एकदा इकडं, दोघंही श्रीकांत आहे.
सर्व मुलं बाहेर, बाहेरचे मुलं सर्व आत या. मला एक सांगा, आपण पेपर वाचता का? पेपर वाचता? बातम्या बघता? बातम्या? मग तुम्हाला माहीतच असेल की स- आता सध्याचा सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत गल्ली गल्ली जी चर्चा सुरू आहे ती कशाची, कशावर, कोणत्या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे बरं? अहो प्रत्येकालाच माहिती आहे की निवडणूक. निवडणूक तर महत्वाची आहे. मला एक सांगा, आज असं कोण आहे ज्याला आमदार खासदार होऊ वाटत नाही म्हणून? प्रत्येकालाच होऊ वाटते का नाही? हो वाटते ना? मग तुम्हाला पण हो वाटते का नाही? राहिला आमदार खासदार, गावाचा सरपंच, ग्रामपंचायतचा सदस्य व्हा वाटते का नाही? मग सांगा बरं, कशासाठी व्हा वाटते? सांगा सांगा. जनतेच्या फायद्यासाठी. हा, हे पटलं गड्या आपल्याला, जनतेच्या हितासाठी व्हा पाहिजे. पण हे अंतर मनातून आहे का मग फक्त तोंडातून आहे, कोणाला माहित? आणि आजच्या तरुण पिढीला तो नेता होण्याचा इतका उतारलाय, इतका उतारलाय की प्रत्येकालाच वाटते मी नेता व्हावं. आणि नेता म्हटलं गड्याचं रुबाब, असं पांढरं शिपाई शर्ट, शाबुल्याने पाणी मारून, दोन हजाराची कडकडीत नोट खिशात, जी कधीच मोडायची नाही, आणि गाडीला किक हाणली, निघला जिल्ह्याला. आणि इकडं शेती बाडी उद्योगधंदे गेले उडत. आणि यांचा फक्त एकच उद्देश आहे, फक्त सत्ता मिळवणं. विकास कायचा, कुणाचा लावला विकास? अहो तुम्हीच बघा की आज जिल्हा परिषद शाळेची काय अवस्था आहे. शाळा ओस पडल्या का त्या शाळेतल्या पाचवी सातवीच्या मुलाला इंग्रजी तर दूरच, मराठी वाचता येत नाही. दहावीच्या मुलाला इंग्रजी वाचता येत नाही आणि पदवी प्राप्त झालेल्या मुलाला इंग्रजी पत्र लिहिता येत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं, ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी, ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी जीव फुटतो तो मुलांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी, मुलांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी. आणि ही परिस्थिती कोणामुळे आहे? आपल्यामुळेच आहे. आपल्या बापानं, आपल्या बाबासाहेबांना आपल्याला मतदानाचा असा अमूल्य अधिकार दिलाय. आणि आपण काय करतो?
निवडणूक आली चौकात जायचं, याच्याकडून दारू मिळते का, याच्याकडून पैसा मिळते का, याच्याकडून मटण मिळते का? आणि आपलं एकच चालू असतं, ज्याचं खायचं मटण त्याचंच दाबायचं बटन. मायबाप, मतदाता हा फक्त मतदाता नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं, कोण कहता है कि मतदाता केवल मतदाता है, मैं कहता हूँ मतदाता इस देश का भाग्य विधाता है, इस देश का भाग्य विधाता है. मायबाप, मतदाता मतदार या देशाचा भाग्य विधाता आहे. बाबासाहेबांना जाऊन किती वर्ष झाले आणि आपण किती सक्षम आहोत बाबासाहेबांच्या विचाराचे, संविधानाच्या विचाराचे संसदेत लोक पाठवायला. आपण बाबासाहेबांच्या विचाराचे, संविधानाच्या विचाराचे लोक संसदेत पाठवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पण असं न होता कोटी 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 विद्रोहामध्ये आपला भारत देश वाटला गेलाय. आणि या मतदानासाठीच वाद गट तयार व्हायला लागले आणि रंगांच्या चिंध्यामध्ये आपला भारत देश वाटला गेलाय. कोणी हिरव्या झेंड्याच्या मागे लाग पळतंय, कोणी हिरव्या वादाच्या मागे लागते, कोणी निळ्या वादाच्या मागे आहे, तर कोणी भगव्या वादाच्या मागे मागे आहे. कुठे गेली माझी राष्ट्रीय एकात्मतेची वारसा, गेली माझी अखंडता? आणि या वादावादातून या वादावादातून येणारा काळ आपल्याला खुणावत आहे की जणू काय संविधानच एक वादबंदुकी काय. हा, म्हणूनच मला असं वाटतं, न तरुणांनो, न तरुणांनो, कंबर कसून उठार, संविधानाच्या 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 डेऱ्याला धरून कुटार. न तरुणांनो, न तरुणांनो, कंबर कसून उठार, घटनेच्या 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 डेऱ्याला धरून कुटार. म्हणूनच आपण संविधानाच्या आड्याला धरून झुकलं पाहिजे. त्यासाठीच आपल्याला महापुरुषांचा विचारांचं जागर करणं आवश्यक आहे. म्हणूनच आज इथं बाबासाहेबांच्या जन्मानिमित्त बाबासाहेबांच्या विचारांचा, चरित्राचा जागर होत आहे. म्हणून सर्वांनी शांतपणे बसून ऐकून घ्या. तो कालखंड होता खून खुदा का मुल्क बादशाह का, अमल कंपनी सरकार का. बंगालमध्ये सतराशे सत्तावन्नच्या युद्धानंतर कंपनी सरकारने आपली पाय रोवली. आणि आपण आपण भारतीय तेव्हा काय करत होतो? आपण भारतीय मराठी निजामाविरुद्ध, निजाम मराठा विरुद्ध, जाट रोहिल्या विरुद्ध, रोहिले जाटाविरुद्ध आपण आपापसात लढत होतो. आणि आपल्यात जाग कधी आली? सतराशे सत्तावन्नच्या शंभर वर्षानंतर म्हणजे अठराशे सत्तावन्न ला जाग आली आणि अठराशे सत्तावन्न ला उठाव झाला अठराशे सत्तावन्नचा. पण हा उठाव चिरडून टाकला. दिल्लीच्या परिसरात झाडावर कपडे लटकावे तसं मृतदेह लटकले होते, वास सुटला होता. अशा प्रकारे हा हा उठाव चिरडून टाकला गेला. मग आपल्या भारतीयांना कळून चुकलं की इंग्रज आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, युद्धात निपुण आहेत. हा झाला त्या कालखंडाचा राजकीय इतिहास. पण सामाजिक इतिहास? आणि मग भारतात समाज सुधारणेच्या चळवळीची लाट आली. बंगालमध्ये राजा राममोहन रॉयचा ब्राह्मो समाज, महाराष्ट्रात अठराशे त्र्याहत्तरचा महात्मा फुलेंचा सत्यशोधक समाज, अठराशे पंच्याहत्तरचा स्वामी दयानंद स्वामी दयानंद सरस्वतीचा आर्य समाज, असे समाज सुधारणा होऊ लागल्या. पण पण महात्मा फुलेंसारखे समाज सुधारक सोडले तर इतर समाज सुधारकांच्या समाज सुधारणा या अस्पृश्यांच्या जीवनाच्या पलीकडे होत्या, अस्पृश्यांच्या दुनियेच्या पलीकडे होत्या. आणि अस्पृश्य शूद्र कोण? तर उत्तर वैदिक काळापासून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही चाला सुरू झालेली वर्णव्यवस्था. अहो इतकंच काय, तर मी सांगतो तुम्हाला, शूद्रांना जर वेद आणि गाथा पुराण काही ऐकलं ना, तर त्यांच्या कानात शिष्य नावाचा धातू ओतल्या जायचा, शिष्य ओतल्या जायचं आणि त्याचा उच्चारण केलं तर जीभ काटल्या जायची. आणि यांनी राहायचं कुठं? गावाच्या कुसाच्या बाहेर उकांड्यावर. घराला दार नाही, वर छप्पर नाही. आणि यांनी पोटाची खळगी भरण्यासाठी काम काय करायची? मेलेल्या मृत जनावरची, मेलेले मृत जनावर ओढायची, त्यांची चामडी काढायची, साफसफाई करायची. आणि म्हणूनच मला असं वाटतं, गाव कुसाच्या बाहेर होत तुझं मोडक तोडक घर, त्याला सोयीच नव्हतं दार, वर पसाट्याचं छप्पर. गाव कुसाच्या बाहेर होत तुझं मोडक तोडक घर, त्याला सोयीच नव्हतं दार, वर पसाट्याचं छप्पर. गळ्यात मडकं पाठीला झाडू, गळ्यात मडकं पाठीला झाडू, फिरायचं दारोदार, तू फिरायचा दारोदार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार, होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलंय सार. आणि या अन्यायाची नियतीपर्यंत हाक गेली. उसाट्याचा वारा सुटला आणि विजांचा कडकडाट झाला. या विजांच्या लख प्रकाशात तो सोन्याचा दिवस उजाडला. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये रामजीच्या घरी भीमाबाईंच्या पोटी रामजीच्या घरी भीमाबाईच्या पोटी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, भारतरत्न, परमपूज्य बोधिसत्व, महामानव, महाक्रांतिकारक डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म झाला. आणि म्हणून म्हणून सर्वांनी टाळ्या द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज नाही आला. सगळ्यांनी उभं राहून म्हणायचं. चला उभं राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा, याला म्हणतात जोश, याला म्हणतात उत्साह. बसा. आता घरात बाळ खेळू लागलं, बागडू लागलं, दुडू दुडू पळू लागलं आणि वाढू लागलं. एकदा असाच भीम आपल्या आई भीमाबाई समोर बाजारात सो-, सोबत बाजारात जातो. तर बाजारात तो आईचे निरीक्षण करतो की बाळ काय, त्याची आई दुकानाच्या बाहेर बसूनच ही वस्तू पाहिजे असं म्हणते आणि दुकानदार सुद्धा अशी दुरूनच ती वस्तू फेकतो. तो घरी आल्यावर आईला प्रश्न विचारतो, आई, अगं आई, आपण दुकानाच्या बाहेर बसूनच का ही वस्तू मागितली आणि त्या दुकानदारानं सुद्धा अशी लांबूनच का फेकली? तर त्यावर भीमाबाईच्या डोळ्यातून खळखळ अश्रू वाहिले. त्या म्हणाल्या, भीमा, अरे भीमा, आपण अस्पृश्य आहोत, आपण शूद्र आहोत, आपल्या स्पर्शांचा त्यांना विटाळ होतो. आणि असा समाजातील प्रश्नांचा भीम खोलात जाऊन त्यांचं मनन चिंतन करू लागला. भीमाला आपल्या आईचा सहवास जास्त लाभला नाही. भीम सहा वर्षाचा असताना त्याची आई त्याला कायमची सोडून निघून गेली. पण तरी पण रामजीने त्याला उत्तम संस्कार दिले.
रोज सकाळी आंघोळ झाली की प्रार्थना म्हणायची, शाळेत जायचे, शाळेत टाकली त्याला, शाळेतून लवकर घरी यायचे, अभ्यासा अभ्यास बरोबर वेळेवर अभ्यासाला बसायचं, अशी कडक शिस्त लावली. भीमाला शाळेत तर टाकले, पण भीमरावांना वर्गाच्या बाहेर जिथं चप्पल बुट सोडतात तिथं बसून शिक्षण घ्यावे लागले. तहान लागायची तहान, माठ समोर दिसायचा, नरडा कोरडा पडायचा, पण त्या माठाला हात लावायला चान्स नव्हता. अहो इतकंच काय, एकदा काय झालं, भीमरावांच्या एका शिक्षकानं असं फळ्यावर गणित लिहिलं आणि म्हटलं, भीमा हे गणित सोडव बरं. भीम येऊ लागल्या वर्गात, तितक्यात मुलाने एकदम गिटा केला, कारण की त्या फळ्या फळ्यासमोरचे ठेवलेले त्यांचे फराळाचे डबे भीमाच्या सावलीने विटाळते. अहो इतकंच काय, भीमाच्या शाळेत एक सर त्यांना सतत सतत म्हणत, ए भीमा तू महान आहेस, तू कशाला शाळेत शिकायला येतोस? एके दिवशी भीमराव ताडकन उठून म्हणाले, महाशय तुम्ही तुमचं काम करा, उगा उगीच्या आगाऊची कुटाने कशाला करता? आज तुम्हाला सांगतो मी, एकदा भीमरावाला कोरेगावला जायचं होतं. म्हैसूरपर्यंत त्या गाडीने गेली, तिथून का गाडी बैलगाडीने जायचं होतं. बैलगाडीने त्यांचं रूप, चांगले बोलणे आणि चांगले कपडे पाहून त्याला गाडीत तर घेतलं. त्याला वाटले उच्चवर्णीयांची पोरं असतील, पण थोडं अंतरावर गेल्यावर त्यांच्या संभाषणातून संभाषणातून त्याला कळून आलं की ही महालाची पोरं आहेत. गाडीतून कचरा फेकून द्यावा एखाद्या टोपलीतून, तसं त्यानं त्या मुलांना फेकून दिलं. असे सुद्धा चटके बसले त्या बाबासाहेबांना. तरी बाबासाहेबांनी आपल्या अभ्यासातून आपलं मन तसूभरही विचलित होऊ दिलं नाही, उलट यातून आपली ऊर्जा मिळवली आणि तन मन धनानं अभ्यास केला आणि एकोणीसशे सात साली मॅट्रिकची परीक्षा दिली. मॅट्रिकची परीक्षा दिली. त्यांचे वडील रोज सकाळी वर्तमानपत्र आलं त्या वर्तमानपत्रात पाहत जायचं, माझ्या पोराचा रिझल्ट लागला, माझ्या पोराचा रिझल्ट लागला. एका दिवशी असेच कृष्णाजी केळुसकर गुरुजी भीमरावांच्या घरी आले आणि म्हणाले, भीमा तू मॅट्रिक पास झाला. वडिलांचा आनंद गगनात मावेना झाला. त्यांनी भीमाला त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू गळले. त्यांनी भीमाला कडकडून मिठी मारली आणि म्हणाले, भीमा तू कमावलंस भीमा. तितक्यात आनंदराव घरी आले, म्हणजे भीमरावांचा भाऊ. आनंदराव म्हणाले, बाबा हे काय चाललं चाळीत ही गडबड, आणि कोणाला सांग म्हटलं तर कोणी सांगायला पण तयार नाही. म्हणाले तर घरी जाऊन पहा म्हणजे कळेल. तितक्यात वडील म्हणाले, आनंदराव तुझा भाऊ मॅट्रिक पास झाला. आनंदरावाच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आले. त्याने सुद्धा भीमाला कडकडून मिठी मारली. तितक्यात ते मिठाई आणायला जाऊच लागले, तितकं ते एक चाळीतून व्यक्ती आला आणि म्हणाला, त्याची काय बी गरज नाही बघा, हे बघा मी आणले आता. भीमा घे तोंड गोड कर, तू खूप मोठं काम केलंस. आज तर प्रत्येकच मॅट्रिक पास होते, आज प्रत्येकच जण दहावीची परीक्षा पास होते, पण त्या काळी अस्पृश्यांचा पहिला मुलगा मॅट्रिक पास झाला, पहिला. आता राजकारणामध्ये जात, पंथ, भेद हे येऊ नये म्हणून एक मतदानाची पद्धत आहे, तीच म्हणजे की अप्रुव्हल वोटिंग. ती अप्रुव्हल वोटिंग आपण समजून घेतली पाहिजे आणि त्या अप्रुव्हल वोटिंग आपण लागू केली पाहिजे. त्यातून बाबासाहेबांच्या विचाराचे, संविधानाच्या विचाराचेच लोक संसदेत जातील. आणि मायबाप, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे आहात, मान सन्मानानेही मोठे आहात. लहान तोंडी मोठा घास घ्यावा वाटत नाही, तरी पण बाबासाहेबांच्या चरित्रातील प्रेरणा मला शांत बसू देत नाही. तुम्ही सुद्धा जसं रामजींनी आपल्या मुलाला ध्येय एक कडक शिस्त लावली, तसे सुद्धा तुम्ही या मुलांना, आजच्या मुलांना कडक शिस्त लावा, अभ्यासाची गोडी लावा, गोडी लावा. नाहीतर आज काय होते माहिती का, सारी मुलं मोबाईलातच गुंतून राहिले, तर Instagram, Facebook, YouTube, Free Fire, Minecraft. म्हणून असं होऊ नये. तुम्ही सुद्धा आणि बालमित्रांनो तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा आपल्या वडिलांना जे शिस्त लावली आहे ती शिस्त पाळा आणि एखाद्या मोठ्या हुद्द्यावर जा. राज्यघटना शिका, इतिहास शिका, भूगोल शिका.
भाषण केलेलं आहे आणि मला आज खूप छान वाटत आहे. आपल्याकडे नेहमी वेगवेगळे वक्ते येत असतात. आज जो वक्ता आलेला आहे खरंच यांनी आपल्या सगळ्यांना इम्प्रेस केलेला आहे आणि असेच वक्ते निर्माण झाले पाहिजेत. आणि हे अभ्यासातून होते, हे नुसतं होत नाही, अभ्यासातून होते, त्याला अभ्यास करावा लागला. आमच्या प्रतिष्ठानतर्फे एक बक्षीस द्यावं. दादाच्या हाताने आपण श्रीकांतचा सत्कार करूयात.
आणि शेवटी जाता जाता मी तुम्हाला इतकंच सांगतो, you can not fly then run, you can not run then walk, you can not walk then crawl, but whatever you do don't quit. मग इंग्रजी समजत नसेल तर मराठीत सांगतो. जर तुम्हाला उडता येत नसेल तर पळा, पळता येत नसेल तर चला, चलता येत नसेल तर रांगा, पण जे काही पण करता ते केल्याशिवाय राहू नका. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आणि मला आज खूप छान वाटत आहे. आपल्याकडे नेहमी वेगवेगळे वक्ते येत असतात. आज जो वक्ता आलेला आहे, खरंच यांनी आपल्या सगळ्यांना इम्प्रेस केलेला आहे. आमच्या प्रतिष्ठानतर्फे एक बक्षीस द्यावं. दादाच्या हाताने आपण श्रीकांतचा सत्कार करूयात.
Sir sir.